नमस्कार मंडळी, मी प्रांजली तुमचं स्वागत करते cinesrushtii या यूट्यूब चॅनलमध्ये. सो आता मी साताऱ्यात आलो आहोत. सन मराठीवरून नवीन एक मालिका चालू होते, तिचं नाव आहे हुकमाची राणी आणि त्याच्याच संदर्भात आपल्यासोबत श्वेताताई इथे आहेत. कसे आहात?
मस्त.
तर कसं वाटतंय पुन्हा एकदा नवीन मालिका सुरू होते आणि तेही साताऱ्यात, काय भावना आहेत मनात?
खूपच छान भावना आहेत माझ्या मनात, कारण <laughs> साताऱ्यात तूच तूच उत्तर दिलंस खरं तर, की साताऱ्यात शो सुरू होतोय. त्यामुळे मला नेहमीच आनंद असतो त्या गोष्टीचा. माझे सगळे शोज आजपर्यंत मी साताऱ्यात शूट केलेत, त्यामुळे हा पण शो साताऱ्यात आहे, त्याचा ऑफकोर्स आनंद आहे.
आणि एक कलाकारमधून निर्मिती तुम्ही आहात, तर काय सांगाल एकंदरीत ह्या प्रवासाबद्दल?
खडतर, खूप कष्ट <laughs> असं सगळं झालं उभं करताना ऑफकोर्स, कारण माझी खूप इच्छा होती की साताऱ्यातल्या लोकांना रोजगार मिळावा किंवा इथल्या लोकल टॅलेंटला वाव मिळायला पाहिजे, त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यायला पाहिजे. प्रत्येकाला मुंबईला स्ट्रगल करायला जायला जमतं असं नाही. तर ह्या भावनेनं खरं तर सुरू केलं होतं आणि त्याच्यामध्ये ज्या काही अडचणी सगळ्याच निर्मात्यांना येतात सुरुवातीच्या काळात आणि त्यानंतरही काही प्रमाणात येतच असतात, पण तशा आणि त्या येत राहिल्या. पण मला असं वाटतं त्या सगळ्यावरती आपली भावना जर चांगली असेल तर आपण मात करू शकतो. आणि तसंच प्रत्येकातून एक एक रस्ता निघत गेला आणि झालं. आता आज ते एक सक्सेसफुल प्रोडक्शन हाऊस आहे.
मालिकेचं नाव आहे हुकमाची राणी, तर तुमच्या आयुष्यात अशी हुकमाची राणी कोण आहे आणि मालिकेचं नाव हुकमाची राणी असंच का?
ओके, सो मला नेहमी असं वाटतं की पत्त्यांमध्ये हुकूम हा सगळ्यात मोठा आहे, तर हुकमाचं पान मोठं. तसं आयुष्यात असं कुठली तरी एक व्यक्ती असतेच आपल्या की जी खूप मोठी असते आणि त्यामुळे जी माझ्या आयुष्यात माझी आई आहे आणि तिने तिच्यासारखं होण्यासाठी म्हणून आम्ही नेहमी प्रयत्न करत राहिलो, मी, माझा भाऊ दोघंही. आणि त्याच्यामुळे ती माझ्या आयुष्यातली हुकमाची राणी आहे. आणि हा जो शो आहे ज्याच्यात मी असा विचार केला होता की महिला कामगार जर आपली हिरोईन असेल तर काय होईल, ह्या थॉट प्रोसेसने हा शो सुरू केला होता. त्यामुळे पण मला असं वाटलं की ही ती हुकमाची राणी असेल जी सगळ्यांच्या आयुष्यातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल आणि म्हणून हुकमाची राणी.
अच्छा. आणि प्रत्येक तुमच्या मालिकेत नवीन कलाकार आम्ही पाहतो, तर एक निर्मात्या म्हणून पटकन असा विश्वास द्यायचा नवीन कलाकारात, तर थोडंसं दडपण नाही येत का? म्हणजे काय सांगाल त्याबद्दल?
नाही येत मला. आणि मला नेहमी असं वाटतं की माझ्या कास्टिंगमध्ये मी एकटी नाही आहे. म्हणजे सगळं ह्याच्यात खूप छान कास्टिंग आपल्याला दिसतं, त्याच्यामध्ये माझे पार्टनर आहेत संजय खांबे, त्यांचे इनपुट्स असतात.
दिग्दर्शक आहे, लेखक आहेत, ते कितीतरी वेळा सजेस्ट करतात, ते कितीतरी वेळा घेऊन येतात पात्र, की हे मी इथं बघितलंय, हा तो रोल चांगला करेल असं. नितीन म्हणून आहे जो माझा कास्टिंग डिरेक्टर आहे, तर Nitin does an fantastic job. त्याला ही सगळी पात्र कुठेतरी दिसतात, कुठून तरी मिळतात. साताऱ्यातला मुलगा आहे, स्वतः लेखक आहे, त्यामुळे स्वतः दिग्दर्शक आहे, तर त्यामुळे त्याला ती जाण आहे, त्याची ती नजर आहे. आणि ही सगळी माणसं ऑफकोर्स जरी फायनल मी करत असेल तरीसुद्धा ही सगळी मंडळी आणि ऑफकोर्स सन मराठीचे EPs, ह्या सगळ्यांचा तो हातभार आहे. आणि त्यामुळे कास्टिंगसाठी ते माझं एकटीचं क्रेडिट नाही, पण आणि तेच आहे की आपण फक्त संधी देऊ शकतो, त्या संधीचं सोनं मात्र ते करतात. तर तसं आहे.
आणि लहानपणापासून तुम्ही फॅक्टरी वगैरे बघत आलात, काही अनुभव तुमच्या आयुष्यात तुम्ही बघितले, तर काय आता शूट करताना तुम्ही मिस करताय तुमच्या बालपणीच्या आठवणी वगैरे?
मला मशीन्स बघायला खूप आवडायचं लहान होते तेव्हा. मला त्याच्या मशीन्सची खूप क्युरिओसिटी असायची, की हे कसं होतं, हे कसं चालतं, मग ह्याच्यामध्ये काय जातं, मग त्याच्यातून काय बाहेर पडणार आहे त्या मशीनमधून. तर ह्या सगळ्या गोष्टीचा सगळ्याच लहान मुलांना जशी एक उत्सुकता असते तशी होती.
बरोबर.
पण त्यावेळेला आम्हाला खूप ओरडायचे की शॉप फ्लोअरवर जायचं नाही, लागेल, पडाल.
बरोबर.
तर ती काय लहान मुलांची खेळण्याची जागा नाही, पण तरीही तिथे जाऊन लपाछुपी खेळायला मजा यायची. तर आमच्या वेगळ्या आठवणी आहेत. मग आत्ता कळतं की किती कामगार कष्ट घेतात त्या सगळ्यासाठी, आणि कुठलंही प्रॉडक्ट बनणं किंवा ते जेव्हा होतं तर तितकं सोपं नाहीये.
बरोबर. बरोबर. तर जाता जाता प्रेक्षकांना काय सांगून जाल?
प्रेक्षकांना हेच सांगेन की आजपर्यंतच्या माझ्या सगळ्या कलाकृतींवर तुम्ही भरभरून प्रेम केलंय, तर या प्रेमाची आत्ता मला सगळ्यात जास्त गरज आहे. तर तुम्ही प्लीज पाहायला विसरू नका. रोज संध्याकाळी 7 वाजता 21 एप्रिलपासून हुकमाची राणी ही फक्त sun मराठीवर.
Thank you.
Thank you.